कापूरवडी पोलीस ठाण्यामध्ये नशामुक्त भारत या कार्यक्रमाअंतर्गत जनजागृती रॅलीचं आयोजन कापूरवडी पोलीस ठाणे यांच्या वतीने करण्यात आलं होतं छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी कापूरवाडी पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंजूषा भोंगळे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून मिरवणूक सादर ठिकाणावरून सुरू करण्यात आली ही मिरवणूक मनोरबा नंबर पोलीस चौकी शंकर मंदिर दुर्गा चौक मानपाडा खेवरा सर्कल माजी महापौर यांचे घर स्मशानभूमी रोड परत दुर्गा चौक गणेशनगर पुढे आझादनगर दशरथ पाटील मैदान तुळजाभवानी मंदिर येथे समाप्त झाली त्यानंतर सर्व नागरिक विद्यार्थी पोलीस अधिकारी अंमलदार यांनी नशा करू नये याची शपथ घेतली सदर शपथ आणि रॅलीमध्ये स्थानिक नागरिक तसेच सर्वपक्षीय पदाधिकारी कार्यकर्ते ईगल ब्रिगेड फाउंडेशनचे विश्वनाथ बिवलकर शाळा कॉलेजमधील विद्यार्थी विद्यार्थिनी महिला शांतता समिती सदस्य पोलीस मित्र शांतता कमिटी सदस्य इतर स्थानिक रहिवासी असे अडीचशे ते तीनशे त्रिपुरुष सहभागी झाले होते आयोजक कापूरवाडी पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंजूषा भोंगळे यांनी या कार्यक्रमाविषयी विशिष्ट माहिती वि दिली